मयुरेश्वर सुखरदना बाळा जो जो रे, पुत्र जन्मला ऋषिकेशी गौरी हराचे वंशी जो रे गजवदना, जो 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 रे गजवदना, मयुरेश्वर सुखरदना बाळा.
चलो. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्यात आहे पुण्यातील श्रीमंत पेशवा गणेश मंदिराजवळ, जे की शनिवारवाड्याच्या बाजूलाच आहे. त्याचे आपण आता दर्शन घेणार आहोत. तर आता आपण जाणार आहोत. मंदिर छोटंसं आहे आणि शनिवारवाड्याला लागूनच आहे. तर चला जाऊया, आता करूया आपण पेशवा गणेश मंदिराचे दर्शन. आणि आज गणेश जन्मोत्सव असल्यामुळे खास विशेषतः आपण गणेशजीचे दर्शन घेणार आहोत आणि तुम्हाला पण दर्शन करणार आहोत. तर चला करूया गणेशजीचे दर्शन. बघू शकता आपण बाजूला शनिवार वाडा आहे, श्रीमंत पेशवे गणेश मंदिर.
मित्रांनो, हे जे मंदिर आहे, हे जे गणेश मंदिर आहे, हे शनिवारवाड्याला लागूनच आहे. आणि या मंदिराची स्थापना जी आहे ती शनिवारवाड्याचा जी तटबंदी होती त्या तटबंदीचा एक इथं दरवाजा होता, त्याला गणेश दरवाजा असं पण नाव होतं. आणि जे आप जे भुईकोट किल्ले होते त्यांना एक रक्षक देवता म्हणून असं मंदिराची किंवा देवी देवताची मूर्तीची स्थापना केली जात होती. तर हे मंदिर पण आपलं शनिवारवाड्याचे रक्षक देवता म्हणून या मंदिराची स्थापना करण्यात आलेली होती. थोरले पेशवा बाजीराव यांनी या मंदिराची स्थापना केलेली होती. आणि सतराशे बत्तीसला जेव्हा पूर्वीकडच्या तटबंदीला सुरुवात झाली होती तेव्हा या मंदिराची स्थापना करण्यात आलेली होती. आणि या ज्या मंदिराचं तसेच या मंदिरामध्ये पण वर्षभर असेच प्रत्येक सण हे साजरे केले जातात. आणि या मरणी मंदिराचा नंतर दोन हजार एकला जीर्णोद्धार करण्यात आला होता. जीर्णोद्धार हे गिरीश बापट आमदार असताना आणि येथील नगरसेवक सुहास कुलकर्णी यांचे या मंदिराचे जे जीर्णो जीर्णोद्धार करण्यात मोलाचा सहभाग पण आहे. आता हे मंदिर नवीन पण याला पेशवेकालीन गणपती म्हणून या गणपती या मंदिराला पेशवा गणेश मंदिर म्हणून पण ओळखले जाते. आणि हे मंदिर जे आहे ते शनिवारवाड्याला लागूनच आहे. तर चला तुम्ही पण दर्शन करून घ्या गणपती बाप्पाचे. जय गणपती बाप्पा.
गणपती बाप्पाच्या याच्यात आम्ही प्रसाद पण घेतलेला आहे आता. तर हे बघू शकता आम्ही मोदक, केवढा मोदक भेटला आम्हाला तर. मग तर मित्रांनो, आपल्या पेशवा गणेश मंदिराचे दर्शन झालेलं आहे आणि दर्शनासाठी आपल्याला काही जास्तीत जास्त पाच मिनटं लागले. आणि मंदिरात आपल्याला हे असे दोन प्रसाद पण भेटले. गणपती बाप्पामुळे आज गणपती जन्मोत्सव असल्यामुळे आपल्याला गणेश बाप्पाच प्रसन्न झाले, पावले म्हणायचं.
तर जय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया बोलूया ना. आता निघूया घराकडे. आता निघायचं आहे घराकडे, उशीर तर खूप झाला. बघूया आता घा बस मिळते की नाही आपल्याला. तर आपल्याला खूप आता पुण्यावरून जायचं आहे आपल्याला बुलढाण्यासाठी. तर आज चालू जा जाऊया बुलढाण्यासाठी आणि आता निघूया परत तिच्या प्रवासाला. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय. हे आमचे नितीन बुवा ते आमच्या संघात, त्यांनी आम्हाला पुणे फिरवलं.